गोरेगावचे सुपुत्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे श्रीवर्धन विधानसभा सरचिटणीस जुल्फिकार टोळ यांचा माणगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. गोरेगाव येथे अनाधिकृत डम्पिंग ग्राउंड, गोरेगाव बस स्थानक व शौचालयाची दुरावस्था व गोरेगाव रेल्वे स्थानकाला प्लॅटफॉर्म नसल्याच्या विरोधात आमरण उपोषण. गणपती सणाअगोदर मागण्या पूर्ण होण्यासाठी भर पावसात जुल्फिकार टोळ यांचा आमरण उपोषण सुरू. माझे प्राण गेले तरी चालतील, मात्र मी अनाधिकृत डम्पिंग ग्राउंडच्या मुद्द्यावरून उपोषण सुरू ठेवणार. उपोषणकर्ते जुल्फिकार टोळ. माणगाव तालुक्यातील गोरेगाव शहर येथील डम्पिंग ग्राउंड तसेच बस स्थानक आणि रेल्वे प्लॅटफॉर्मच्या समस्यांबाबत गोरेगाव येथील रहिवासी, समाजसेवक तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे श्रीवर्धन विधानसभा सरचिटणीस जुल्फिकार टोळ यांनी गोरेगाव येथील गोरेगाव दापोली मुख्य मार्गालगत व गणपती विसर्जन घाटाच्या काही अंतरावर गणपती घाटावर जाणाऱ्या रस्त्यालगत खुल्यावर अनाधिकृत कचरा डम्पिंग ग्राउंड तसेच गोरेगाव बस स्थानकाच्या व शौचालयाच्या दयनीय अवस्था व गोरेगाव रेल्वे स्थानकाला प्लॅटफॉर्म नसल्याने प्रवाशांच्या जीवाला होणाऱ्या धोक्यासंदर्भात जुल्फिकार टोळ यांनी स्थानिक ग्रामपंचायत व संबंधित प्रशासनाला वारंवार निवेदन देऊन देखील योग्य प्रतिसाद न मिळाल्याने अखेर आज बुधवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास तहसील कार्यालय माणगाव समोर बेमुन बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जुल्फिकार टोळ यांचं उपोषण सुरू होण्याच्या काहीच वेळात रेल्वे प्रशासन आणि परिवहन मंडळाने टोल यांच्या उपोषणाची गांभीर्याने दखल घेत लवकरात लवकर उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र गोरेगाव दापोली मुख्य रस्त्यालगत कचऱ्याच्या डम्पिंग ग्राउंडमुळे ग्रामस्थांच्या व नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. वायू प्रदूषण, मोकाट गुरांना त्रास व गणपती विसर्जनासाठी जाणाऱ्या रस्त्यावर गणेश भक्तांना होणारा दुर्गंधी व त्रास दूर करण्याबाबत गोरेगाव ग्रामपंचायतीकडून पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याने तसेच सदरील डम्पिंग ग्राउंड संदर्भात कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई नाही होत असल्यामुळे व जुल्फिकार टोळ यांनी गोरेगाव ग्रामपंचायत विरोधात आपले बेमुदत उपोषण सुरू ठेवण्याचे खंबीर निश्चय करत डम्पिंग ग्राउंडच्या मुद्द्यावरून आमरण उपोषण पुढे सुरू ठेवणार असल्याचे यावेळी व्यक्त केले. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
Zulfikar toll Shrivardhan विधानसभा सरचिटणीस आणि गोरेगावचा रहिवासी असण्याच्या नात्याने इथे तीन मुद्दे घेऊन उपोषणाला बसलो आहे. त्यामधील दोन मुद्दे म्हणजे रेल्वे स्टेशनवर जो प्लॅटफॉर्म नाही आहे तो लिखित स्वरूपात रेल्वे अधिकाऱ्यांनी मला दिलेला आहे आश्वासन की ते लवकरात लवकर बांधण्यात येईल. दुसरा मुद्दा होता गोरेगाव बस स्थानक एस टी स्टँडचा. तिथे सुद्धा काय आहे, बस स्थानकाचं कॉन्ट्रॅक्ट येऊन दीड वर्ष उलटून गेले तरी बस स्थानकाचं काम होत नाही आहे. तर माझी मागणी अशी होती की कमीत कमी आता गणपतीचा ही सण आहे, चाकरमनी, दापोली, खेड, चिपळूण ह्या भागामध्ये खूपशे गोरेगावरून येतात, तर त्यांना कमीत कमी शौचालयाची व्यवस्था व्हावी यासाठी माझा तो मुद्दा आहे की त्वरित एस टी स्टँड नंतर बांधा, आम्ही छत्री घेऊन एस टी स्टँडमध्ये बसू, पण काय ते शौचालय व्हायला पाहिजे. आणि तिसरा मेन मुद्दा जो आहे तो गोरेगावचा मुख्य रस्ता जो हरेश्वर आणि श्रीवर्धनला जाणार आहे, ह्या मुख्य रस्त्यावर डम्पिंग ग्राउंड आणि अनधिकृत पद्धतीने बनवलेला आहे, तो हटवण्यात यावा. आणि ह्याचा मी पाठपुरावा गेले दोन वर्षापासून करत आहे. इथे कचरा जाळण्यामुळे प्रदूषण निर्माण होतो, गावात धूर येतो, त्यामुळे खूप काही आजार आणि लोकांच्या जीवात खेळल्या जात आहे. हा मुद्दा काय पंचायत त्याला हाताळत नाही आहेत, थातुरमतूर उत्तर देतात. काल सुद्धा मला पत्र दिलं का आम्ही जे सी बी लावली, त्यानंतर माझ्याकडे त्याचे फोटो आहेत, ते काही त्यांनी लावलेलं नाही आहे. आणि ऐन गणपती गणपतीचा सण तोंडावर आहे आणि तिथे गणपतीचा विसर्जनाचा पण पॉईंट आहे. तर माझा एवढाच मुद्दा आहे की त्यांनी लेखी स्वरूपात मला द्यावं की ते तिथून त्यांचं डम्पिंग ग्राउंड कधी हलवणार, आणि जर ते हलवत नसेल तर मी इथे आता अमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. माझा प्राण गेला तरी चालेल गाववाल्यांसाठी, पण मी माझा हा मुद्दा सोडणार नाही, कारण गाववाले तुम्ही झोपून आहात, मी झोपलेला नाही आहे. हा माझा मेन मुद्दा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.